संपूर्ण संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील आदिवासीचे लक्ष लागलेले नरहरी सीताराम झिरवाळ यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल प्रथम त्यांचं सर्वात अभिनंदन करायला पाहिजे. आता आदिवासींचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी ते कायम कार्यतत्पर राहतील अशी आशा करायला काही हरकत नाही, कारण त्यांचं आदिवासीवरील प्रेम हे सर्व ज्ञात असंच आहे. कारण आदिवासी कपडे घेऊन, आदिवासीचा वेश धारण करून, आदिवासींचे नृत्य सादर करून त्यांनी मोठी धमालही मध्यंतरीच्या काळामध्ये उडवून दिलेली होती. आता आदिवासींचे जे प्रश्न आहे ते जंगलच्या संदर्भातले प्रश्न आहे, अन्न वस्त्र निवाऱ्याच्या संदर्भातले प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, हे सगळं सोडवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील राहतील अशी आशा करायला काही हरकत नाही आहे. आता नाशिक जिल्ह्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे नाशिक जिल्हा विभाजनाचा प्रश्न. आणि हा नाशिक जिल्हा विभाजनाच्या प्रश्नामध्ये, विभाजनाच्या प्रश्नामध्ये हे नरहरी सीताराम झिरवाळ हे फार मोठं कार्य करतील अशी एक अपेक्षा आहे. कारण नाशिक जिल्ह्याला एकंदरीत तीन मंत्री मिळाले आहेत आणि ते साधारण त्याचे तीन जिल्हे करू शकतील असे मंत्री आहेत. तर पहिला हे नरहरी सीताराम झिरवाळ हे एक पेठ, सुरगाणा किंवा एक आपलं दिंडोरी, त्यानंतर कळवण असा एक बागलाण वगैरे धरून एक चांगला जिल्हा तयार करू शकतील कळवण, अशी अशी एक अपेक्षा आहे. त्यानंतर दुसरे मंत्री जे आहेत ते जे दादा भुसे आहेत ते मालेगाव, नांदगाव किंवा बागलाण किंवा दिंड एक आपल्या अशा पद्धतीचे जे मनमाड आहे, त्याच्यानंतर चांदवड आहेत, अशा पद्धतीचा तो एक जिल्हा ते करू शकतील. आणि उरलेले जे अडक मान माणिकराव कोकाटे आहेत तो सिन्नर शेकडचा या परिसरातील जो भाग आहे तर त्याचा भाग पकडून एक चांगला जिल्हा निर्माण करू शकतील अशी एक अपेक्षा आहे. कारण इगतपुरी, सिन्नर ब असे नाशिक वगैरे, तर हा एक जिल्ह्याचा प्रश्न महत्त्वाचा सोडवण्यासाठी हे प्रयत्न करतील. तर हे नरहरी सीताराम झिरवाळ हे दिंडोरी मतदारसंघातून निवडून आलेले आदिवासी विकास मंत्री आणि आदिवासींचं खूप प्रेम असलेला हा ही व्यक्ती आहे. त्यांचं वय पासष्ट असून त्यांनी शिक्षण बी ए केलेलं आहे आणि राखीव मतदारसंघातून ते त्यांना या लोकांनी म्हणजे आदिवासी मंडळींनी त्यांना चौथ्यांदा विधानसभेमध्ये दिले. त्यांच्याकडे एक शरद पवार गटाने महिला उभे उमेदवार उभे केले होते, परंतु त्यांना काही तसं जमलं नाही आहे. तर ह्या नरहरी सीताराम झिरवाळ यांचं सर्वात वैशिष्ट्य म्हणजे ते एक दिंडोरी तालुक्यातील वनारे या गावखेड्यात सामान्य कुटुंबात जन्मलेल्या झिरवळीत आहेत. त्यांच्याकडं बी ए पदवी असून ते दिंडोरी तहसील कार्यालयामध्ये शिपाई म्हणून काम करत होते. की पूर्वीचे तुमचे शिंदे जे होते एक सोलापूरचे माननीय सुशील कुमार शिंदे हे एक शिपाई म्हणून कोर्टात काम करत होते. त्यानंतर ते मंत्री झाले आणि त्यांनी फार मोठ्या पद्धतीचं काम केलेलं आहे. तशाच पद्धतीचं हे नरहरी सीताराम झिरवाळ हे दिंडोरी तहसील कार्य कार्यालयामध्ये शिपाई म्हणून काम करीत होते आणि त्यांचा राजकीय प्रवास हा वनारे गावात ग्रामपंचायतमध्ये निवडणूक त्यांनी जिंकली. त्यानंतर ते सरपंच झाले. त्यानंतर काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. पंचायत समितीचे उपसभापती त्यांनी भूषवलं आणि जिल्हा परिषदे परिषदेवर सदस्य म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांनी विजय मिळवला आणि दोन हजार चौदामध्ये परत ते मोठ्या मताधिक्याने त्यांनी परत निवडून आले आणि दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा परत विजय झाला. आणि त्यांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजे विधानसभेचं हंगामी अध्यक्षपद म्हणूनही त्यांनी काम सांभाळलेलं आहे. तर असे या झिरवाळांकडून आदिवासी लोकांच्या खूप मोठ्या अपक्ष अपेक्षा निर्माण झालेल्या आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी हे सदोदित तत्पर राहतील अशी एक अपेक्षा आपण करायला काही हरकत नाही. आमदाराला सहजासहजी जी कामं करता येत नाही ती कामे मंत्री सहजासहजी करू शकतात. त्यामुळे आता आदिवासी भागामध्ये शक्यतो म्हणजे कळवण, दिंडोरी वगैरे भागामध्ये, बागलाणच्या काही भाग किंवा एक पेठ, सुरगाणा वगैरे त्या भागामध्ये आदिवासी लोकसंख्या बहुत असलेल्या भागामध्ये आता एक आनंदाचं वातावरण झाले आहे. कारण त्यांचे प्रश्न सोडवणारा त्यांच्यामधीलच एक व्यक्ती की जो शिपाई होता, जो सरपंच होता, त्यामुळं त्यांना सर्व माहीत आहे की ही व्यक्ती आपलं चांगल्या पद्धतीचे जे प्रश्न आहे, वर्षानुवर्षे पडलेले जंगल जमिनीचे प्रश्न आहे, त्यानंतर दुर्गम भागात रस्त्याचे प्रश्न आहे, त्यानंतर आरोग्याचे प्रश्न आहेत, त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्या खेड्यापाड्यापर्यंत का अद्यापर्यंत काही लोकांना पोहोचलेल्या नाहीत, त्यांचे प्रश्न आहेत. तर त्यांचा एक गावखेड्यात सर्वे करून त्यांना ते लाभ मिळवून देणे, मग प्रधानमंत्री च्या योजना असतील किंवा महाराष्ट्र शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, घरकुल योजना असतील, अशा विविध पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, अशा विविध प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनाचा सर्वे करून प्रत्येक गावोगाव एक यादी तयार करून ते लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्नशील राहतील अशी एक आशा निर्माण करायला काहीच हरकत नाही आहे. कारण ही व्यक्ती एक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप गाजलेली आहे आणि एक थोडंसं मध्यंतरी निवडणुकीच्या काळामध्ये त्यांचे चिरंजीव त्यांना न- त्यांच्या विरोधात उभे राहणार, बरंचसं काही ते हे केलं की आणि एक शरद पवारच्या संदर्भामध्ये पण त्यांनी काही आपापली विधानं केली की आम्ही त्यांचे एकनिष्ठ भक्त आहोत वगैरे वगैरे. ते ते त्या त्या काळाला साजेसं ते ते होतं. पण नंतर अजित पवार गटात गेल्यानंतर त्यांनी जे मंत्रिपद त्यांना मिळालं ते योग्य असंच आहे आणि योग्य संधीचा फायदा घेऊन त्यांनी आपलं जे मंत्रिपद मिळवलं आहे ते केवळ संधीचा फायदा घेऊन किंवा लालसेपोटी मिळवलेलं नसून त्यांचं कार्यकर्तृत्व हे ते तशाच प्रकारचं आहे आणि ते आदिवासींना आवडलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांच्या यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे मध्यंतरी लाडकी बहीण योजना ही जी निघाली तर त्या लाडक्या बहीण योजनेने महाराष्ट्राचा कायापालटच करून टाकला संपूर्ण. बरे मोठमोठे जे कायमस्वरूपी ब बसलेले जे प्रत्येक राजे होते प्रत्येक मतदारसंघामध्ये ते तर पडलेच पडले. म्हणजे ते काँग्रेसचे असो श किंवा शरद पवार गटाचे असोत किंवा उद्धव ठाकरे गटाचे असोत, त्यांचे सगळे पडलेच पडले. परंतु पानिपत जे झालं आपण जे म्हणतो या विरोधी पक्षाचं किंवा महाविकास आघाडीचं, तर ते सर्वांनाच आश्चर्यचकित करणारं असं झालेलं आहे. आता कळवण जिल्हा करण्यासाठी ह्या नरहर सीताराम झिरवळ यांचे कायम प्रयत्न राहतील एक अशी आशा आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न, जंगलच्या जमिनी जंगलच्या जमिनी आदिवासींच्या नावावर कसतात परंतु झालेल्या नाहीत. कसणारे व्यक्ती आहेत परंतु त्यांचा सातबारा त्यांना नाही. त्यानंतर बेरोजगारीचा प्रश्न आहे. लोक खूप कामासाठी यासाठी आपले स्थलांतर करतात, तो एक म प्रश्न. त्यानंतर जंगलचे भागातील जंगल भागातील महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जंगलचं जे पीक मिळतं, जंगलचं जे उत्पन्न आहे, जंगलची जी संपत्ती ती त्या लोकांना मिळाली पाहिजे. की समजा जंगलमध्ये आंबे ते तो त्यांना तोडता आले पाहिजेत, जंगलचे लाकडं त्यांना काढता आली पाहिजेत. असं काही महत्त्वाचे काही योजना जर केल्यात तर त्यांचा विकास होण्यासाठी खूप आहे. नाहीतर ये रे माझ्या मागल्या आणि परत त्या पद्धतीने चालणार, आमदार येणार जाणार, मंत्री येणार जाणार, परंतु नाव कुणाचंच राहणार नाही, असा एक भाग नेहमीप्रमाणे प्रत्येक मतदारसंघामध्ये झालेला आहे. आणि काही ठिकाणी तर नुसतेच नावाचेच मंत्री न नावाचेच आमदार येतात, कधीतरी एक साधारण कधीतरी ब पाच पाच वर्षांनी भेटी देणारे आमदार खासदार असे पण काही लोकांना मिळालेले आहेत. तर ह्या जो चमत्कार दिंडोरी लोकसभा मतदारसंघात जसा झाला तसाच मतदारसंघामध्ये चमत्कार ह्या दिंडोरी विधानसभेतही झालेला आहे. आणि हे नरहरी सीताराम झिरवाळ हे निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना आता खूप लोकांचं सहकार्य मिळत असून अ, लोकांच्या अ, आदिवासींच्याच अ, प्रश्नासाठी आणि त्यांचे संपूर्ण प्रश्न सोडवण्यासाठी ते सतत कार्यरत राहतील, मतदारसंघात सद सदोदित अ, फिरत राहतील आणि लोकांचे प्रश्न जाणून ते सोडवण्यासाठी सदोदित प्रयत्नशील राहतील अशी आशा करायला आपल्याला काही हरकत नाही आहे. कारण अ, गावोगाव फिरून दौर दौरे करून आणि साधारण अ, प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांच्या समस्या समजून घेऊन निव्वळ सत्कार घेण्यासाठी नव्हे तर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जर गेलेत तर लोकांना त्याचं खूप अप्रूप वाटतं. म्हणजे त्या पुढच्या भवितव्याची ती नांदी असते असं. तर ते या आदिवासीचे प्रश्न सर्व प्रकारे सोडवतील अशी आशा करायला हरकत नाही. आपण त्यांना मंत्री झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन आमच्या या चॅनलतर्फे करणार आहोत. आणि अ, आमचा हा A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला बघून कॉमेंट करून एक अ, त्यानंतर शेअर लाईक करून आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.